नमस्कार सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा हे गेल्या सहा वर्षापासून विविध उपक्रमाने चालतात, जे की आपले विद्यार्थीचे सर्वांगीण विकास होत आहे. एक गोष्ट सांगायची म्हणजे जे उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना जे इंग्रजी, गणित हा जो विषय आहे, या विषयाच्या संकल्पना शंभर टक्के स्पष्ट केल्या जातात आणि मुलं अक्षरशः आता इंग्रजी वाचत आहेत. आणखीन ज्यावेळेस आम्ही दोन हजार अठरा आपल्या गावात आलो होतो त्यावेळेस नव्वद टक्के विद्यार्थ्यांना साधी मराठीसुद्धा वाचता येत नव्हती, परंतु आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये क्रांती घडली आहे. सर्व विद्यार्थी चांगल्या प्रकारे वाचत आहेत. विशेष करून इंग्रजीमध्ये लाखावर शब्द पाठांतर झाले आहेत आणि त्या शब्दाचा वापर करून वाक्य तयार करत आहेत. तरी सर्व पालकांना विनंती आहे की आपली मुलं आपल्या समोरच आपल्या नजरेतच ठेवावेत, त्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास होईल आणि त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा मिळेल. याच वयामध्ये संस्कार विद्यार्थ्याच्या अंगी संपादन झाल्यानंतर त्यांचे पुढील आयुष्य सुकर आणि सु सुजाण नागरिक बनेल आणि त्याच्या जीवनामध्ये भरभराटी येईल.